शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
महाराष्ट्र शासन वित्त विभागाकडून दिनांक 16 जुलै 2025चा शासन निर्णय निर्गमित. शासन सेवेत असताना शासकीय कर्मचाऱ्यांना ओळखपत्रे देण्यात येतात. शासन सेवेतून सेवानिवृत्त झाल्यानंतर संदर्भीय परिपत्रकातील तरतुदीनुसार सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांना कायमस्वरूपी ओळखपत्रे देण्यात येतात व त्याबाबत सूचना, कार्यपद्धती व ओळखपत्राचा नमुना विहित करण्यात आला आहे. त्या धर्तीवर मयत शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांचे कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना शासकीय रुग्णालयातील औषधोपचार, ज्येष्ठ नागरिक म्हणून रेल्वे, बँका इत्यादी ठिकाणी उपयोगी करण्याबरोबरच शासकीय सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचे कुटुंब निवृत्ती वेतनधारक म्हणून त्यांना समाजात सन्मानाची वागणूक मिळण्याच्या दृष्टीने ओळखपत्र देणे आवश्यक आहे. तसेच सर्वसाधारण वापराकरिता कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या संदर्भात काही सेवानिवृत्ती वेतनधारकांच्या संघटना संस्थांनी सुद्धा मागणी केली आहे. त्यास अनुसरून पुढीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. कुटुंब निवृत्ती वेतनधारक ज्या जिल्हा कोषागार कार्यालयामधून कुटुंब निवृत्ती वेतन घेत आहेत अथवा घेण्याकरिता कारवाई सुरू आहे, त्या संबंधित जिल्हा कोषागार कार्यालय यांनी कुटुंब निवृत्ती वेतन सुरू झाल्यानंतर सदर कायमस्वरूपी ओळखपत्र फोटोसह जोडपत्र अ येथील विहित नमुन्यात देण्याची कार्यवाही करावी. कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनी लिखित मागणी सादर केल्यानंतर सदर ओळखपत्र देण्यात यावे. जिल्हा कोषागार कार्यालयाने ओळखपत्र दिल्याबाबत स्वतंत्र नोंदवहीत नोंद घेऊन निवृत्ती वेतन वाहिनी प्रणालीमध्ये तशी नोंद घ्यावी. कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांनी जिल्हा कोषागार कार्यालय, बँक शाखा इत्यादी बदलण्याची मागणी केल्यास, म्हणजेच अन्य जिल्ह्यामध्ये कुटुंब निवृत्ती वेतन घेण्यासाठी अर्ज केल्यास यापूर्वी दिलेले ओळखपत्र परत घेण्यात यावे. अन्य जिल्ह्यामध्ये कुटुंब निवृत्ती वेतन सुरू झाल्यानंतर त्या जिल्हा कोषागार कार्यालयाने कुटुंब निवृत्ती वेतनधारकाच्या लिखित मागणीनुसार नव्याने ओळखपत्र द्यावे आणि ओळखपत्र दिल्याबाबत स्वतंत्र नोंदवहीत नोंद घेऊन निवृत्ती वेतन वाहिनी प्रणालीमध्ये नोंद घ्यावी. ओळखपत्र निर्मित करण्यापूर्वी ओळखपत्राच्या मागील बाजूस महाराष्ट्र शासनाच्या गोल शिक्क्याची मोहर उमटवावी. सदर प्रयोजनार्थ ओळखपत्र तयार करून वितरित करण्याकरिता शासनास येणाऱ्या खर्चाची प्रतिपूर्ती संबंधित कुटुंब निवृत्ती वेतनधारकाकडून करण्याची विनंती करण्यात आली आहे. अशा आशयाचे परिपत्रक राजेंद्र उत्तमराव गाडेकर, शासनाचे उपसचिव यांनी दिनांक 16 जुलै 2025 रोजी पारित केलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.